प्रधान प्रधान.
आता म्हणाल तुम्ही असा काहून हसला कुत्र्यावानी? थंडी कशी आहे, सर्व शरीर हलते. असू द्या, आपल्या या राज्यामध्ये आणि या राजमहालामध्ये राज दरबार भरणार होता, पण इथं कुणीच दिसत नाही. राजा आल्यावर फोडते मग आता नारळ फोडते आणि राज्यसभेला सुरुवात करते राज राज दरबाराले. आता इथं कोणीच नाही, कसं करावं? राजा आला तर झेलतो म्हणा, मी सांगतो त्याला काही खोटं नाटक, आपल्या जो आयडिया आहे. पण राजा याची वेळ झाली, राजा अजून आला नाही. काऊन नसून आला? काऊन नसून आला राजा? हा, वावरात गेला? बापरे, का राजा वावरात गेला म्हणते बा. बा राजा उपडाले. राजा कसा येणार नाही? मी आवाजच दिला नाही, मग राजा कसा येणार? आता आवाज देऊन देतो. महाराज राज महाराज चंदन नगरी के पुष्पराज पधारे हैं. गागरा. बापरे गा, आवाज देऊन राजे साहेब आले नाही. मला वाटते राजा विश्रांत घेत असाल. राज कामाले नाही, पुष्पराज नाही, लाकड दाबायला नाही गेले, लाकडा तोडायला गेला असं. लाकडं कसे दाबा मरण करायचो नाही. राजा आमचा एवढाही मूर्ख नाही, चोराले गेला असं, चोराले. हा, हे होऊ शकते लागन. चला एकदा आणखी आवाज देऊन बघतो. राजाधिराज महाराज चंदन नगरी के पुष्पराज महाराज पधारे हैं. गागरा.
तेरी झलक शर्फी श्रीवल्ली नैना मदक बर्फी. तेरी झलक शर्फी श्रीवल्ली नैना मदक वर्फी.
झुकेगा नहीं साला.
प्रधाना,
आज्ञा आज्ञा महाराज, आज्ञा महाराज.
प्रधाना, आज आपण आपल्या राज्य दरबारामध्ये एका सभेचे आयोजन केलेले होते, पण इथे कुणीच दिसत नाही. कुठे गेलीत आपल्या राज्यातील जनता?
कसं आहे ना महाराज, कामाचे दिवस सुरू आहे ना महाराज. काही लोक कापूस वेचायला गेले, काही लोक ओलता भिवून आहे महाराज. असे एकावर एक भकाभक काम चालू आहे महाराज.
एकावर एक भकाक भकाक, हे काय?
अहो महाराज, अहो कामामागे माग कामामागे काम पाठोपाठ चालू आहे ना.
बरं बरं बरं, मी काय म्हणतो, ही तर झाली कष्टकरी लोक कामाची, पण जी बिनकामाची आळशी ही जनता तरी गेली कुठं?
हो हो. आता काय आहे ना महाराज, काही रोजगार हमीच्या रांगेत लागून आहे महाराज, आणि काही महिला एकवीसशे रुपयाच्या प्रतीक्षेत आहे महाराज.
आपल्या राज्यातली महिला एकवीसशे रुपयाच्या प्रतीक्षेत,
होय महाराज,
म्हणजे आपल्या राज्यातल्या समस्या अजून आहेच म्हणायचं.
होय महाराज, समस्या आहे महाराज.
पण मी काय म्हणतो प्रधाना, आपल्या राज दरबारात कुणीच आलेलं नाही, पण आपण समजायचं कसं की समस्या आहे म्हणून?
हो हो. बापरे का महाराज, द्या पप्पी.
प्रधाना, हे काय करून राहिला?
महाराज महाराज, मला तुमचा लाड येऊन राहिला महाराज.
बरं बरं प्रधान,
महाराज, गेल्या पहिल्या शो पासून आता सात आठ शो झाले महाराज, हा डायलॉग तुम्ही विसरून गेले होते महाराज.
बरं बरं प्रधाना,
महाराज तुमचा लय लाड आला हो महाराज, म्हणून मी पप्पी घेतली, नाही तर मी अशी जशी कोणाची पप्पी घेतो का महाराज? महाराज महाराज,
बरं बरं ठीक आहे, बोला.
हे कोण आहे महाराज?
प्रधाना, ते आपल्या राज्यातल्या आपल्या राज दरबारातल्या दाशा आहेत.
दाशा आहे?
होय,
ह्या आता उदाशा दिसून राहिल्या.
ते प्रधाना कसं आहे, त्यांना सकाळपासून काम धंदा करावा लागतो ना.
हा सडा सर्वन
अहो झाड झुपू झाड पुंजा.
महाराज, महाराज आपला महल तर एकदम भंगार म्हणजे महल देखल्यावर आहे.
हा नाही हो प्रधाना, तसं नाही.
हा महाराज कसे बोलले जाते, साफ सफाई म्हणायचं महाराज.
अरे आता आपण आपल्या गावामध्ये आलेलो आहोत.
हो गावामध्ये आलो.
हा
हा महाराज, वाडा आहे तो आपलाच आहे का महाराज?
होय,
होय. मग हा वाडा आपण साफ सफाई करायला लावले होते, मग ह्या दाशा आहेत
हा ह्या दाशा आहे आपल्या राज दरबारातल्या.
महाराज. ह्या दाशा आहे पण मुद्दाम तरतरी नाही महाराज त्याच्या चेहऱ्यावर.
अरे दाशा तशाच राहतात.
असं होय. पण महाराज मी काय म्हणतो, मला तर शंका आहे महाराज, मला वाटते यांचं पेन्शन नाही दिलं महाराज तुम्ही.
पेन्शन?
हो
अरे प्रधानजी, त्यांना पेन्शन नाही, टेन्शन द्यावं लागतं, टेन्शन.
असं होय का?
हम्म
त्याला टेन्शन द्या, आम्ही अटेन्शन.
बरोबर.
बरोबर, द्या ना पगार.
हम्म. प्रधाना,
होय महाराज. महाराज यांना सुट्टी द्या महाराज.
तुझ्याकडे दिलं ते.
माझ्याकडे दिलं, मी सुट्टी देऊ शकत नाही महाराज.
होय.
मी ब्लँकेट देईन, बोतरी देईन पांघराले, सुट्टी देऊ शकत नाही महाराज.
राजाचा प्रधाना, माझा आदेश आहे.
तुमचा आदेश आहे, आता सुट्टी करतो महाराज.
होय.
आपका हुकुम सर आंखों पे महाराज.
बर बर,
मागून आदेश आले महाराज, म्हणून मी समोरून बोललो महाराज.
मागून आदेश आला.
नाही हो महाराज, मागचा आदेश मागेच ठेवा महाराज.
बर बर.
आता उदाशांना सुट्टी. टाळ्यात दम आहे महाराज आपल्या.
प्रधान कोणाचा आहे? पुष्पराज महाराजाचा.
होय महाराज.
झुकेगा नहीं साला.
हो महाराज, राहू द्या ना. झुकेगा नाही साला, मटणात नाही टाकाले मसाला.
प्रधाना,
होय महाराज, क्षमा असावी महाराज, क्षमा असावी
तर तर
महाराज. तुम्ही म्हणता आपल्या राज्यामध्ये समस्या नाही म्हणतात, तुमचं बी बरोबर आहे महाराज.
होय,
पण महाराज,
आता हे पण कुठून आणलंय?
अहो महाराज, आहे ना आपल्या राज्यामध्ये छोट्या छोट्या समस्या आहे महाराज.
प्रधाना, ह्या छोट्या छोट्या समस्या मोठ्या होईपर्यंत माझ्या फोटोला हार लागेल. मग माझ्या धर्मपत्नीचं काय होणार?
महाराज तुम्ही काही टेन्शन नका घ्या महाराज, मी आहे ना महाराज.
प्रधाना, काय बोलून राहिलास?
महाराज क्षमा असावी महाराज, सेवेसाठी म्हटलं.
सेवाच करत राहायचं.
होय महाराज, तुम्ही गेल्यावर महाराज मग
प्रधाना, माझ्या नंतर माझा राज्यकारभार माझे पुत्र सांभाळतील.
नाही महाराज. वा वा वा, पुत्र सांभाळतील, होईल तवास ना.
होय. प्रधाना,
हो महाराज.
काय बोलून राहिलास?
महाराज मी काय बोलून नाही राहिलो महाराज, मी सत्य वचन बोलून राहिलो महाराज. गेल्या वीस पंचवीस वर्षापासून महाराज तुम्ही म्हातारे होऊन गेले तरी अजून तृप्त प्राप्ती झाली नाही महाराज तुम्हाला.
प्रधाना, जास्त बोलू नकोस.
जास्त बोलायचे पैसे देत नाही तुम्ही.
सांग काय समस्या आहे ते.
काही नाही महाराज, आपल्या या राज्यामध्ये लोकांच्या डोळ्यामध्ये कांद्यानी पाणी आणलं महाराज.
कांद्याने पाणी आणलं.
होय महाराज.
प्रधाना, आदेश काढ.
आता काढतो
हे काय चिर?
तलवार, समशेर.
अरे प्रधाना, आदेश म्हणजे फरमान काढ म्हटलं.
हो फरमान असं होय, अंदर ठेवतो खुचुक.
होय.
महाराज सांगा महाराज, काय फरमान काढायचा?
प्रधाना, आपल्या राज्यातील सर्व जनतेला मोफत मध्ये हेल्मेट वाटप करा.
प्रधाना, आपल्या राज्यातील सर्व जनतेला मोफत मध्ये
हेल्मेट आणि जनतेला सांगा की हेल्मेट घालून कांदा कापा म्हणून.
बापरे का काय महाराज, तुमचं डोकं आहे का हेल्मेटच आहे? <laughs> नाही, हेल्मेट मध्ये डोकं आहे.
प्रधाना, मी लहानपणापासूनच माझं डोकं चालते.
बापरे का, मला आता माहित झालं महाराज, तुम्ही लहानपणापासून डोकं चालवता म्हणून. तेव्हाच तुम्ही राजे झाले महाराज.
पुष्पराज महाराज,
होय होय, काढला महाराज फरमान, पाठवला राज्यामध्ये आपल्या.
बस झाली समस्या प्रधाना.
हो महाराज, कुठे झाली महाराज? आणखी दुसरी समस्या आहे महाराज,
आता आणखी हे काय?
छोटीशी समस्या आहे महाराज. हा महाराज, आता ती म्हणजे समस्या दुसरी म्हणजे महाराज, ती कसं आहे ना, ते कसं आहे ना महाराज, तुम्हाला सांगतो महाराज, आपल्या या राज्यामध्ये आहे ना महाराज, घराघरामधून धूर निघत आहे महाराज.
प्रधाना, प्रधाना सारखाच राहा.
क्षमा असावी महाराज. महाराज महाराज, मला आधाराची खूप गरज आहे महाराज.
काढूनच आहे ना अ भाऊ, काढूनच आहे त्या मोबाईल मध्ये.
आधार देईल तुला, देईल.
ठीक आहे, काही नाही महाराज.
सांग समस्या काय आहे ते.
हो, आपल्या राज्यामध्ये आहे ना घराघरामधून धूर निघून राहिला महाराज.
घराघरामधून धूर निघतो प्रधाना, मग पाणी टाकून विझवा.
होय महाराज, आता आग होय महाराज, पाणी टाकून विजवाले
अहो धूर पण विजल.
धूर विजल.
अहो
बाप रे का, चांगला आहे आमचा महाराज. आपल्या राज्याचं कसं होईल काही मला कळतच नाही. चले रे पोट्ट्या मुताले.
हे काय बोलून राहिलास तू?
काय महाराज, महाराज हे छोटे छोटे मुले आहे महाराज, त्यांना ते काय म्हणतात महाराज त्यांना?
अच्छा, लक्ष्मीस लक्ष्मीस
लग्न लय जुने आहे महाराज तुम्ही.
प्रधाना, राजा जुना गाड्यातलाच आहे ना?
बोला महाराज.
बोल, सांग काय समस्या आहे ते.
महाराज सांगितलं ना महाराज, घराघरामधून धूर निघत आहे महाराज.
घराघरातून धूर निघतोय आणि महिलांच्या डोळ्यातून पाणी येते.
होय होय महाराज,
बरं प्रधाना, आदेश काढ.
आता काढतो ना महाराज. सांगा महाराज, काय आदेश काढू?
प्रधाना, आपल्या राज्यातील सर्व महिलांना मोफत मध्ये
प्रधाना, आपल्या राज्यातील सर्व महिलांना मोफत मध्ये साडी वाटप.
प्रधाना
होय, तुच्च्या तुच्च्या सांगा ना तुम्ही लवकर.
मोफत मध्ये मोठ्या भिंगाचे वायफरवाले चष्मे वाटप करा.
मोठ्या भिंगाचे वायपरवाले चष्मे. हा, म्हणजे डोळ्यामध्ये धूळ जाणार नाही आणि पाणी येणार नाही.
अगदी बरोबर प्रधाना.
बापरे का, लईच तुमच्याकडे उपाययोजना आहे हो.
प्रधाना, मी लहानपणापासूनच हुशार आहे.
बापरे, मला आता माहित झालं महाराज, लहानपणापासूनच.
होय,
पण महाराज मी काय म्हणतो महाराज, तुमचा जो जन्म झाला महाराज लहानपणी, तर तुम्ही सोन्याचा कडुला घालूनच आले म्हणते जन्माला.
हे काय बोलून राहिलास तू?
बापा लहानपणापासून हुशार आहे तर मग
माझ्या आईचे माझ्यावर संस्कारच तसे आहे लहानपणापासूनचे.
असं असं.
होय,
पण महाराज मी काय म्हणतो महाराज, वेळेविषयी तुम्हाला काय माहिती आहे?
बोला. वेळेविषयी म्हणजे
वेळेविषयी म्हणजे तुम्ही अगदी वेळेवर जेवण करता, वेळेवर झोपता, याच्याविषयी काय बोलायचं आहे तुम्हाला?
माझं माझ्या जेवणाचं नाही, मला जनतेची फिकर आहे.
हो महाराज काय खोटं बोलता जनतेची फिकर आहे म्हणून मला माहित आहे ना महाराज. महाराजाकडे नाही का अशी मोठी वॉल वॉच आहे, घड्याळ समजते ना, मोठी वाली. महाराज त्याच घड्याळीवर जेवते आणि त्याच घड्याळीवर झोपते. याला म्हणतात समय पर खाना रोज सोने समय पर सोना.
प्रधाना,
होय महाराज, त्या महाराज महाराज सेमासाठी
झाल्या समस्या प्रधाना.
नाही ना महाराज. महाराज समस्या काही संपणाऱ्या समस्या नाही, पण महाराज छोट्या छोट्या समस्या आहे महाराज. एवढा लिहा,
शेंबूड बसाच्या.
उजव्या हाताने पुसता, डाव्या हाताने पुसते.
अरे हे दोनही हात कामी लागतात.
तुमचा हात तोच कामी राहत असेल मला.
प्रधाना, सांग काय समस्या आहे ते.
बोला महाराज. छोटी समस्या म्हणजे महाराज आपल्या या राज्यामध्ये मदरीचा तुटवडा भासलाय महाराज.
आपल्या राज्यात मदिरेचा तुटवडा.
होय महाराज,
प्रधाना, आत्ताच तर आपण आपल्या देश राज्यामध्ये मोठ्या उत्सव साजरा केला, पण या उत्सवामध्ये आपण बाहेर देशातून देशी विदेशी कंपन्यांना आमंत्रित केलं होतं, तरी पण तुटवडा.
होय महाराज, होय महाराज, होय ना महाराज. मला वाटते महाराज आपली ही जनता हफबलेली आहे महाराज.
आपली म्हणजे आपल्या राज्यातील जनतेचा कोठा वाढला समजायचं.
हो असं समजा महाराज, अगदी बरोबर महाराज. तुम्हाला जो उपाय असेल काहीतरी शोधा महाराज.
आदेश काय प्रधाना?
आता काढतो महाराज, सांगा आदेश काय लिहायचा.
प्रधाना, आपल्या राज्यात गावोगावी मोफत मध्ये मदिरा वाटप कर.
प्रधाना आपल्या राज्यात जाऊ द्या, हे मोर पंखही फेकतो, हे इंकही फेकतो आणि ह्या फरमाने फेकतो.
प्रधाना
काय महाराज जेव्हा म्हणलं तेव्हा कसा कसा फरमान लिहायला लावता, बोट किती दुखते. हे टायपिंग येऊन द्या, काय टायपिंग टायपिंग
कसा म्हणजे म्हणजे आपण आपण गावोगावामध्ये मदिरा वाटल्यानंतर मदिरेचा तुटवडा पडणार नाही.
सांग तू वाटलंस महाराज.
बोला
काय बोला म्हणताय, मला खाऊन टाकताना बोला म्हणता, असं नाही बरोबर महाराज. मला महाराज प्रधान आहे म्हणून बरं आहे महाराज.
बोला तुम्ही प्रधानजी.
मग सर्व जबाबदारी माझ्यावर आली, सेनापतीची जबाबदारी मायावाली, मग पाणी पुरवठा कर्मचाऱ्याची जबाबदारी मायावाली. सर्व कोण कोणा मग महाराज आपला से आपला सेनापती जखमी होऊ नये महाराज.
बर बर
युद्ध करताना महाराज अरे मोठ्या हत्तीहून पडला महाराज महाकाल. मग महाराज आपला सेनापती जखमी आहे महाराज, त्या सेनापतीची जबाबदारी माझ्यावाली महाराज.
बर बर
मग महाराज सेनापती आज सेनापती असते, माझ्या खांद्याले खांदा लावून इथं आले असते राज दरबारात महाराज. मग
प्रधाना ते दरवाजावर असते.
हो दारवान नव्हे महाराज, ते सेनापती.
हा
तुम्हाला सेनापती नाही समजत मग
हो समजते, दरवाजापाशी उभे असते ते आमच्या.
कोण चुत्या ना महाराज बनवलं.
महाराज, तुम्ही राज दरबारात राहत नाही महाराज.
प्रधाना.
द्वारपाल कुठं राहते, सेनापती कुठं राहते, महामंत्री कुठं राहते?
प्रधान सांगतो तेवढंच बोलायचं.
हो बरोबर.
प्रधान आहे, प्रधानासारखाच राहा.
होय महाराज, प्रधानासारखाच राहतो महाराज, तुमची वेळ भरत झाली. पण महाराज एक समस्या आहे महाराज आखरी.
बोला.
महाराज गेले वीस वर्ष झाले महाराज माझं लग्न नाही जुळून राहिलं महाराज. आता माझं वय किती असेल महाराज? तुमच्याकडे नोकरी करायला?
माझ्याकडे नोकरी करायला?
होय महाराज.
आता माझ्याकडे आल्याला तुला पाच सात वर्षे झाली.
पाच सात वर्षे.
होय.
आणि माझा जन्म पाच सात वर्षे, चौदा वर्षाचा महाराज मी.
अरे प्रधाना, तू या राज दरबारामध्ये नोकरी करायला आला तर तुला पाचच वर्ष झालेत ना?
होय महाराज. होय. पाच वर्ष झाले.
हाय.
आणि मग
त्याच्या अगोदर
मला माहित नाही महाराज मी कोणत्या वर्षी आलो महाराज.
आता मला माहित काय?
तुमच्या असेल ना महाराज तुमच्या याच्यामध्ये कम्प्युटर मध्ये लिहून नसेल.
हा, लिहून नसेल.
हो बापरे का. पण महाराज मी काय म्हणतो, माझं लग्न नाही जुळून राहिलं महाराज, काय करावं महाराज?
हा
होय.
प्रधाना, तू त्याची काही काळजी करू नको.
हो.
मी वैयक्तिक समस्या सुद्धा सोडतो.
वैयक्तिक समस्या महाराज आता नको सोडवा महाराज समस्या, आता काही माझी इच्छाच नाही राहिली महाराज.
होय. काय झालं प्रधाना, असा नाराज नको होऊ.
काय झालं म्हणजे बस इतके वर्ष झाले महाराज माझं लग्न नाही जुळून राहिलं, तुम्ही माझ्या समस्येकडे लक्ष देत नाही महाराज.
प्रधाना, जेव्हा आपण आपल्या राज्यात फेरफटक्याला जाऊ तेव्हा तुला जी मुलगी पसंत येईल त्या मुलीकडे तू फक्त बोट दाखव, तिच्यासोबत तुझं लग्न लावून देईल.
हो. बापरे का, आपल्या राज्यामध्ये महाराज माझी इच्छा सोडली महाराज, राज्यातील नाही आता पर राज्यातील पाहा लागेल महाराज.
हाव,
महाराज जासू द्या महाराज, जागच्या जाग्या सम, समस्या काय आहे त्या महाराज. तुम्ही ढिले गेले नाही बोलले ना?
बरोबर. नाही.
नाही, राज दरबारात कुणी नाही म्हणून.
होय ना,
मग महाराज कसं आता पूर्ण समस्या झाल्या महाराज?
झाल्या समस्या.
होय महाराज. हो.
प्रधाना, अशा ह्या छोट्या छोट्या समस्याचं टेन्शन नको घेत जाऊ.
नाही मी काय घेऊ.
हा, आता समस्या तर पूर्ण झाल्या.
हो.
जनता खुश तर आपण खुश.
होय.
कारण कसं आहे प्रधाना, बड़े बड़े शहरों में छोटी छोटी बातें होती रहती है.
हा बरोबर आहे महाराज. मी काय म्हणतो, हा
म्हणून म्हणतोय आपल्या राज्यात सगळीकडे आनंदी आनंदकडे.
हो, इकडे नागडे तिका उघडे, जिकडे तिकडे चोहीकडे.
हा
चला महाराज तुम्ही इकडे.
प्रधाना, आपण नाही येऊ पुन्हा इकडे.
हा होय महाराज. चला मग महाराज. तेरी झलक शर्फी.
प्रधाना, राजा तू आहे का मी?
आ
राजा तू आहे का मी?
हो महाराज, तुमचे आठ घंटे संपले म्हणलं. आता मी राजा तुम्ही प्रधान. प्रधानजी तीन घोड्याचा रथ सुरू आपला चालू करा लवकर.
जी हुजूर महाराज. होय महाराज.
तयार करा तीन घोड्याचा रथ करा लवकर.
हो महाराज.
प्रधानजी
बसा महाराज.
प्रधानजी.
बसा.
हा, आता माईक मध्ये म्हणायचं, इकडे लोकांना ऐकू गेलं पाहिजे ना.
घोड्याच्या यसनी लावत होतो महाराजजी.
आ? अरे घोड्याली असती नसते, लगाम असते. हा
अहो, यसर लागली, मुजर आहे घोडे, मुजर आहे.
हा? उत्तर आहे. चला, तेरी झलक.
शरफी श्रीवल्ली.
हा?